हॅपी दिवाळी सर्वांना. हाय, हॅलो, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपल्याला ना एक गोड पदार्थ फराळाचा बनवायचा आहे. तर खूप एक्सायटेड आहे, म्हटलं बघूया चला आज बघायचं आहे, बनवायचं आहे. आज शंकरपाळी बनवायची आहे. तर बघूया कुठपर्यंत होतं आहे. तोपर्यंत पहिलं आपल्याला जेवण करायचं आहे. संध्याकाळची दिवे लावणीची वेळ झाली आहे आता. तर आता छान आपल्याला पहिला जेवण करून घ्यायचं आहे आणि म्हटलं की त्याच्यानंतर बघूया कुठपर्यंत आपला आज फराळ जातो आहे. आज सुरुवात तर करणार आहे फराळाला, बघूया शंकरपाळीला सुरुवात करूया आपण. तर मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल. तर त्याच्या अगोदर मी पहिलं जेवण बनवून घेते. जेवण बनवल्यानंतर मग तुम्हाला भेटते. तर तोपर्यंत बाय. नवीन कुकरची सुरुवात करते मी आजपासून. आपल्याला ह्याच्यामध्ये आता डाळ बनवायची. बरं, इथे मी आता डाळ बनवायला घेतली आहे, ते पण नवीन कुकरमध्ये. कारण की मी तुम्हाला म्हणालेली की मागच्या व्हिडिओमध्ये की हे 3 कुकर आहोंने मला फ्लिपकार्टवरून दिवाळीच्या ऑफरमध्ये मागवले आहेत. तर कधी मी ह्या कुकरचा वापर करेल ना तर तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. तर मी म्हटलं आज डाळ बनवते ह्या कुकरमध्ये, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर आज शेअर करते. तर छान आहे कुकर, आवडला मला आणि व्यवस्थित आहे. स्टीलचा आहे, असं करपण्याचं वगैरे काहीच इश्यू नाही आहे. आणि अगदी छान मस्त डाळ छान झाली त्याच्यामध्ये, घट्ट अशी डाळ मस्त बनवलेली मी. तर म्हणून तुमच्याबरोबर मी हा शेअर केला व्हिडिओ. आणि दुसरी गोष्ट, आज आहे ना धनत्रयोदशी आहे, तर धनत्रयोदशीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर बरं चला, धनत्रयोदशीबद्दल मी थोडीशी तुम्हाला माहिती सांगते. तर चला आपण ऐकूया. हां, धनत्रयोदशी हा दिवस दिवाळीचा पहिला दिवस आहे, जो कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीला साजरा केला जातो. या दिवशी देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला आणि समुद्रमंथनातून अमृत कलश घेऊन ते प्रकट झाले. या दिवशी सोने, चांदी, भांडी आणि इतर वस्तू, धातूंच्या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते, ज्यामुळे घरात समृद्धी येते असे मानले जाते. या दिवशी लक्ष्मी आणि धन्वंतरीची पूजा केली जाते. तसेच संध्याकाळी यमदीपदान करण्याचेही खूप सारे महत्त्व आहेत. तुमच्याशी बोलता बोलता इथे माझा भात पण होतोय आणि डाळ इकडे तयार आहे. तर छान कुकरच्या 3 शिट्ट्या काढल्या, 3-4 शिट्ट्या काढल्या आणि बघा तुम्ही डाळ बघू शकताय, अगदी छान मेल्ट झालेली आहे आणि भरपूर सारी अशी घट्ट डाळ, आम्हाला अशी घट्टच डाळ आवडते. आणि कशी झाली आहे डाळ, मस्तच झाली हो, खूपच सुंदर आणि भारी आहे कुकर, भारी आहे, एकदम मस्त आहे, एकदम म्हणजे लवकर असा यूज करू शकतो आपण त्याचा आणि छोटासाच आहे तर चांगला वाटला. आणि इकडे बघा पीठ मळून ठेवलं आहे, पीठ मळून त्याला झाकून ठेवते. बरं, आता देवाजवळ आपल्याला धने आणि गूळ ठेवायचे असतात. तर इकडे माझा दुर्वेश पूजा करतोय.
तर मला म्हणाला, मम्मा कॅमेरामध्ये मला नको घेऊस, देवांकडे मी धनेगुळ ठेवतो, पण मला काय घेऊ नकोस. म्हणून म्हटलं बरं बरं चालेल. तर त्याने छान पूजा वगैरे केली. बाहेर यमाला पण दीपदान केलं.
चला तर भाजी आज आहोंनी ही घेऊन आली आहेत येताना कामावरून, कारण मी डाळ भात आणि ते म्हणाले की मी येताना पालक आणि शेपू घेऊन येतो, बटाटा टाकून मस्त पालक शेपू बटाटा असं बनव. तर म्हटलं ठीक आहे चालेल. तर मग आता भाजीला फोडणी देते आणि ह्या लोकांचा सगळा गोंधळ चालू आहे बाहेर, मस्त फटाके फोडतात. माझी पण भरपूर इच्छा आहे फटाके फोडायला जायची. पटकन भाजीला फोडणी देते आणि भाजी शिजेपर्यंत मी एक दोन फटाके फोडून येते. तोपर्यंत चला परत भेटूया आपण. भाजी दाखवते मी तुम्हाला मी कशी बनवते ती, चला बघा.
त्याचं काय झालं माहिती आहे का, दिवाळीची खरेदारी दिवाळी होईपर्यंत आपली खरेदारी काय संपत नाही, बरोबर की नाही? मुलांना पण काय ना काहीतरी, डॅडी हे राहिलं आहे, डॅडी ते राहिलं आहे. तर मला म्हणाले, अंकिता तू पटकन जेवण बनवून तयार ठेव, म्हणजे कसं जर काय राहिलं असेल तर आपल्याला पटकन जाऊन घेऊन येता येईल. तर आता ते कामावरून आले, मला भाजी दिली, मी छान भाजी कापून छान साफ वगैरे केली आणि ते भाजी फोडणीला देते. तोपर्यंत म्हणाले की चल मुलांना घेऊन मी थोडेसे फटाके वाजवतो बाहेर, तुझं झालं की तुझं आवरलं की तू पण बाहेर ये पटकन. तर म्हटलं चालेल ठीक आहे, मी पटकन भाजीला फोडणी देते आणि म्हटलं चला फटाके फोडायला मी पण जाते, कारण एवढे सारे फटाके आणले आहेत तर फोडणं आपल्याला भागच आहे आणि आम्हाला पहिल्यापासून लहानपणापासून फटाके फोडायला आवडतात.
भाजी आपली इथे शिजते आहे. चला मी बाहेर जाऊन पटकन तुम्हाला दाखवते बाहेर जाऊन कसे हे लोक फटाके फोडतात.
आले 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 आले.
चल ना, मला पण फोडायचे फटाके.
झालं.
कधीची आवाज देते मी. चल ना, एक आहे ना एवढी तुझ्याकडे.
हा मला फोडा देते.
चल तू पण.
नाही, मी फोडा देते.
अगं ते दे ना माझ्या हातात, हे घेऊन ती खोलते. मी फटाके फोडणार आहे, बघूया.
नाही नाही बोलता बोलता आहो बरोबर आले हां, कारण की फटाक्यांची वात वगैरे काढून द्यायचं हे त्यांचंच काम आहे हां. ती मी असू दे, दुर्वेश असू दे, नाही तर स्वरा असू दे, त्यांचं म्हणणं की मी वात खोलून देणार तुम्हाला, फटाका कुठे ठेवायचा आहे हे दाखवणार, मग तुम्ही फटाका फोडायला जायचं. बरं, एवढं स्ट्रिक आहे हां आमचं फटाक्यांच्या बाबतीत. फटाके भरपूर सारे आणले आहेत, भरपूर फटाके आपल्याला फोडायचे आहेत अजून. ही तर आता सुरुवात आहे आणि ह्यांनी भरपूर सारे फटाके फोडले आणि आता माझी वेळ आलेली होती, कारण मी आतमध्ये जेवण बनवत होती. तर म्हटलं तुमचं फोडून झालं तर मला पण आता थोडंसं फोडू द्या. आणि आम्हाला लहानपणापासून आवडतं बरं का,
लहानपणापासून आम्ही फटाके फोडतोय तर त्याची सवय आहेच. असं नाही की आम्हाला वात काढता येत नाही, फटाका कुठे ठेवायचा हे माहिती नाही आहे, पण आहोंची इच्छा आहे, म्हणजे आहोंचं म्हणणं आहे की नाही मी सांगणार, मी सांगणार तिथे ठेवायचं. म्हणजे आपली थोडीशी जागा पण इकडे कंजस्टेड आहे ना, म्हणजे बरोबर जागा पण नाही आहे, गाड्या भरपूर आहेत, तर त्यामुळे ते आम्हाला सांगतात.
चला, फटाके फोडले मी मस्त, 3-4 फटाके फोडले. भाजी आपली ठेवली आहे. चला भाजी बघते पहिला जाऊन. कंदील वगैरे हे दाखवेल मी तुम्हाला सगळं नंतर. तर पहिला भाजी बघूया. हात वगैरे धुतले, नाहीतर तुम्ही म्हणाल की हात नाही धुतले आणि अशीच भाजीला हात लावते. तर चल भाजी दाखवते तुम्हाला.
तर बघा भाजी बघायला गेली ना, थोडासा कांदा थोडासा करपलेला, बटाटा वगैरे काय करपला नव्हता, ठीक आहे चालतं. मग भाजी जी धुतलेली होती ती मी सगळी त्याच्यामध्ये टाकून दिली आणि म्हटलं आता झाकून ठेवते ह्याला आणि छान आता शिजेपर्यंत आपण भाजीला कमी गॅसवरती ठेवूया.
आपली भाजी इथे आहे ना शिजत आली आहे. पाणी दिसतंय तुम्हाला सगळं. आपल्याला ना या स्टेजला आहेत ना ह्याच्यामध्ये ना लसूण टाकायचा आहे. भरपूर सारा लसूण टाका आणि छान त्याला मिक्स करून घ्या. खूप छान लागते चवीला, अगदी छान लागते ही भाजी, आम्हाला खूप आवडते. बटाटा आपला अगदी छान शिजून गेलाय, बघू शकता. ह्याला असं भाजी आपली होते इथे. आणि इथे मी चपाती करायला घेतली आता, कारण पीठ मी मळून ठेवलं होतं. मस्त आता चपाती करायची आहे. छान सॉफ्ट झालं पीठ. चला आता पटकन चपात्या करू.
डाळ भात आणि भाजी तर शिजते आहे आणि म्हटलं चपातीचं पीठ मळून ठेवलेलं, म्हटलं चला पटापट म्हटलं चपात्या करून घेऊया. बघा भाजीतलं पाणी पण छान सुकून गेलं आहे. तर आता आपली भाजी पण इकडे डन आहे, तरी पण थोड्या वेळासाठी ठेवते मी आणि गॅस बंद करून टाकते आता याचा. आणि बघा इथे माझ्या ह्या सगळ्या चपात्या मी करून घेते. बघूया, मला नाही वाटत आहे आज माझं काय फराळ होणार म्हणून, तर नव्हता झालेला माझा फराळ. आणि हे वगैरे म्हणाले की नाही आता कंटाळा आला अंकिता, आता नको करूस, परत मग वेळ होणार आणि परत सकाळी उठायचं असतं. तर मग एक काम करते, म्हटलं आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे म्हटलं, कारण आज धनत्रयोदशी होती, शनिवार होता आणि उद्या रविवार आहे. तर म्हटलं चला उद्याच बघूया काय ते, उद्या सुट्टी आहे, सगळेच घरी आहोत, तर म्हटलं चला उद्या बघूया.
आणि इथे आपली भाजी तयार आहे.
बरं, जेवणाचं सगळं झालं आणि मग इकडे आम्ही लायटिंगकडे आलो, कारण आहो इकडे आता लायटिंग करतायत. घराला सगळं कंदील वगैरे लावायचं होतं आणि ही लायटिंग करायची होती, मंदिराची लायटिंग वगैरे सगळं करायचं होतं. म्हटलं चला.
बघा, आपली मस्त आता लाइटिंग इकडे झालेली आहे दिवाळीची. बघू शकताय तुम्ही, अहोंनी मस्त लाइटिंग केलेली आहे माझ्या मनासारखी. बघू शकता. मस्त आपली लाइटिंग इकडे आता झालेली आहे. जी लाइटिंग जशी पाहिजे होती तशी मस्त लावलेली आहे. चांगलं वाटतं ना, थोडंसं वेगळंच वाटतं एकदम.
तर आज शंकरपाळीचा फराळ बनवायचा होता, तो माझा राहूनच गेला, तर उद्या बघूया. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.